अखिल भारतीय मराठा महासंघ नाशिकच्या वतीने राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा दुर्घटनेबाबत नाशिक जिल्हाधिकारी जलज शर्मा यांना निवेदन देण्यात आलंय. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवणमधील राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा अवघ्या आठ ते नऊ महिन्यात कोसळलाय. ही घटना अतिशय गंभीर असून याची एस आय टी चौकशी करून दोषींवर कडक कारवाई करण्यात यावी अशी मागणी अखिल भारतीय मराठा महासंघ नाशिकच्या वतीनं करण्यात आली. महासंघाचे उत्तर महाराष्ट्र संपर्क प्रमुख नानासाहेब बच्छाव, युवक जिल्हाध्यक्ष व्यंकटेश मोरे यांच्या नेतृत्वाखाली कार्याध्यक्ष राजेंद्र शेळके, रमेश खापरे यांच्या मार्गदर्शनात युवक प्रदेश सरचिटणीस योगेश नाटकर यांच्या उपस्थितीत जिल्हाधिकाऱ्यांना हे निवेदन देण्यात आलंय. यावेळी नानासाहेब बच्छाव, शहराध्यक्ष संजय फडोळ, राजेंद्र शेळके, योगेश पाटील, स्वातीताई जाधव, शोभाताई सोनवणे, शिवव्याख्याते गौरव गाजरे आदींनी आपली मनोगत व्यक्त केली.
जय शिवराय. दोन तीन दिवसापूर्वी जे मालवण मधील छत्रपती शिवरायांचं स्मारक जे कोसळलं त्याच्या संदर्भाने नाशिक जिल्ह्यातील सगळ्या शिवभक्तांच्या भावना तीव्र आहेत. तसेच त्या निमित्ताने परवा आम्ही आत्मक्लेश आंदोलन पण दिवसभर केलेलं आहे. परंतु आज अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीने ज्या घटनेचा करावा तेवढा निषेध कमीच आहे, परंतु ज्या लोकांनी त्या एजन्सीनी जे काम केलेलं आहे, जे निकृष्ट दर्जाचं काम आहे आणि त्यामध्ये जो छत्रपतींचा अवमान झालेला आहे आणि त्या निमित्ताने शिवभक्तांचा आणि सर्व समाज बांधवांचा जो अपमान झाला आहे, त्यामुळं आमच्या नाशिक जिल्ह्याच्या अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीने आम्ही आज जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिलेलं आहे आणि आमच्या भावना त्यांच्यापर्यंत पोहोचवल्या. या भावना त्यांनी शासनापर्यंत पोहोचवाव्या अशी विनंती त्यांना केलेली आहे. जय शिवराय.
अ, शिवरायांचा जो पुतळा केला, त्यांना जी खोच दाखवली ना, त्याचा पण आम्हाला फार मोठ्या प्रमाणात राग आला आहे मराठा समाजाला, की ती खोच दाखवायची काही कारण नाही ना तुम्ही. तर ते जे समाज आहे ते समाज जाणून बुजून असं करताय असं आम्हाला अ, मराठा समाजाला असं वाटतंय.
नुकतीच जी पुतळ्याची दुर्घटना घडली, अतिशय दुर्दैवी घटना आहे. तिचा सर्वप्रथम मी अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीने जाहीर निषेध करतो. परंतु ही घटना घडल्यानंतर जबाबदार प्रतिनिधी असतील ते जे वक्तव्य करतात ते अतिशय चुकीचे वक्तव्य आहे. कुणी सांगतं पंचेचाळीस किलोमीटरच्या याने वारा असल्यामुळे पुतळा पडला. अरे पण ज्या शिवाजी महाराजांनी साडेतीनशे वर्षापूर्वी पुतळे, गड किल्ले उभे केले त्यांची वीटही ढासळली नाही. कुणीतरी मंत्री म्हणतो की जे घडलं ते चांगल्यासाठीच घडलंय, असे बेजबाबदार वक्तव्य करणाऱ्यांची परंतु या ठिकाणी याच्यातून हकालपट्टी केली पाहिजे सरकारमध्ये. आणि ज्यांनी जे पुतळ्यासाठी जे काम केलं, मग ते बांधकाम करणारे असतील, मंजुरी देणारे असतील, त्या ठिकाणी तो पुतळा बनवणारे असतील, त्या सर्व दोषींवर त्वरित कडक कारवाई झाली पाहिजे. आणि आहे त्याच ठिकाणी एकदम चांगल्या लोकांच्या मार्गदर्शनाखाली तो पुतळा उभा करावा आणि यासाठी कुठलाही खर्च नवीन न करता ज्या लोकांनी पूर्वी ते काम केलं त्यांच्याकडून त्याचा खर्च वसूल करावा अशी आम्ही मागणी करतो. आणि पुनश्च एकदा तमाम सर्व समाज बांधवांच्या वतीनं निषेध व्यक्त करतो.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाचा जी दुर्घटना झाली त्याचा निषेध म्हणून आज अखिल भारतीय मराठा महासंघ नाशिक यांच्या वतीने जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आलेलं आहे निषेधाचं. आणि आमचं एवढंच सांगणं आहे की जे पंचेचाळीस मुख्यमंत्री सांगतात की पंचेचाळीस किलोच्या वा- वा- हे पडलेलं आहे, अहो नारळ ज्या अर्थी त्या हवेमध्ये पडत नाही असा एवढा मोठा पुतळा पडू शकतो. त्याच्यामध्ये तुफा ब- ब- बराच प्रमाणात मोठा भ्रष्टाचार झालेला दिसतोय. नवीन शिकाऊ काल कारागिराला ते काम दिलेलं गेलेलं आहे की कुठली शहानिशा न करता ते पंतप्रधानांना खुश करायचं, त्यांच्या हातून याचं उद्घाटन करायचं, हा हे हा उद्देश करून त्यांनी हा प आठ तीन वर्ष लागणाऱ्या कामाला अवघ्या तीन चार महिने एक एक दीड महिन्यामध्ये उरकून घेतलं आणि त्याच्यामुळे त्यांच्याकडनं हा खर्च वसूल करायला पाहिजे असे आम्ही आत्ता निवेदनाद्वारे जिल्हाधिकारी साहेबांना शासनाला आमच्या भावना कळवलेल्या आहेत.
जे राजकोटमध्ये नुकसान झालं, खरं तर आता इथे एक प्रश्न असा उभा राहतो की कोणत्याही महापुरुषाचं जेव्हा आपण स्मारक उभारतो तेव्हा नक्की शासन कुठल्या आधारे परवानगी देतं, ज्या कॉन्ट्रॅक्टरला शासनाकडनं मान्यता दिली जाते ती कुठल्या आधारावर दिली जाते. अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीनं आमची पहिली मागणी अशी आहे की छत्रपती शिवाजी महाराज असतील किंवा जे काही इतर महापुरुष असतील त्यांचा पुतळा उभारताना यापुढे शासन असेल किंवा काही खाजगी संस्था त्या पुतळा उभारत असतील तर शासनाकडनं एक समिती त्याची नेमली जावी. त्या समितीकडनं त्या संपूर्ण जागेची पाहणी, त्यानंतर त्या पुतळ्याची उंची, तो पुतळा त्या ठिकाणी बसवणं योग्य आहे की नाही, हे सर्व शासन स्तरावर ह्या सगळ्या गोष्टींची चौकशी झाली पाहिजे. आज छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे तुम्हा आम्हा सर्वांचं दैवत आहे. महाराजांच्या स्मारकाची जी दुर्घटना झाली त्याच्याने निश्चितच तमाम मराठी मनांमध्ये एक चिडीची भावना आहे. कोणत्याही महापुरुषाचं स्मारक उभारताना शासनाकडनं योग्य ती खबरदारी, योग्य ती
डाळिंब खचण्यासारखी गोष्ट झाली. आज साडेतीनशे वर्ष ज्या राजांनी राज्य केले, खरोखर या सरकारचा धिक्कार असो. यांना फक्त पैसे लागतात, कमिशन लागतात, कमी दर्जेत काम करायचं आणि जास्तीत जास्त काम करायचं, याच्यावर कुठेतरी आळा बसला पाहिजे. आणि हा खर्च जो आहे तो आमच्या तुमच्या खिशातून जातो, त्याच्या या सरकारला काही पडलेलं नाही. त्याच्यामुळे हे जो अपमान झाला हा सर्व राष्ट्राचा नाही, केवळ आम्हाला असं वाटतं आमच्या समाजाच्या व्यक्तीचा झाला आणि हे जाणून बुजून करते. आणि ज्या गोष्टी आता निदर्शनात येणार आहे त्या व्यक्तीला तर शिक्षा झालीच पाहिजे, परंतु जो खर्च झालेला आहे, आमचे राजेंद्र भाऊ झाले, ते झाले, ज्यांनी संजय भाऊ सांगितले की त्यांच्या विचारात आम्ही सहमत आहे. ज्या गोष्टी घडल्या त्या चुकीच्या घडल्या, ते पैसे सुद्धा वसूल झाले पाहिजे आणि छान पद्धतीने काम झालं पाहिजे आणि त्याची समिती नेमली पाहिजे.
छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा अवघ्या आठ महिन्यात कोसळणं ही खेदजनक घटना असून यासाठी जबाबदार असलेल्या नवशिक्या शिल्पकारासह परवानगी देणाऱ्या अधिकारी, मंत्री आणि शासकीय कर्मचाऱ्यांची सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाईची मागणीही यावेळी करण्यात आली आहे. यावेळी अविनाश वाळुंजे, विश्वास वाघ, अनिल आहेर, उदय देशमुख, रुपाली सोनवणे, वैभव वडजे, रोहन भोसले, राम निकम, ज्ञानेश्वर सुरासे, सुनीता पाटील, विकास रसाळ, मिलिंद महाले, सनुप जाधव, विलास गडाख, प्रल्हाद जाधव आदींसह अखिल भारतीय मराठा महासंघ नाशिकचे पदाधिकारी, सभासद उपस्थित होते. Star twenty four fast न्यूजसाठी मोहन सहाणे, नाशिक.